नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती हाऊसमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघा हे काय दिसते, तर ह्या आहेत भोपळ्याच्या टम्म फुगलेल्या, भोपळ्यासारख्या फुगलेल्या माझ्या भोपळ्याच्या घाऱ्या. तर सासूबाईंनी बघा मस्त अशा टम्म फुगलेल्या भोपळ्याच्या घाऱ्या बनवलेल्या आहेत आणि मस्त आणि मऊ लुसलुशीत एकदम छान. तर चला तुम्ही बघा आता रेसिपी. बघा भोपळा सासूबाईंनी घेतला कट करायला. मग त्या कट करताना म्हणाल्या की भोपळा फोडल्यानंतर बायकांनी तो लगेच बघायचा नाही, तो असा डब घालायचा, फोडून झाल्यानंतर मग 2-3 मिनिटांना बघायचा. अशी काहीतरी आधीपासून चालत आलेली प्रथा आहे. मग ते आमच्या सासूबाई पाळतात, दुकानवाले कुठं कोण पाळणार आहेत ते, मग घरात करत होतं तर पाळल्या. तर तुम्ही पण पाळा कधी कधी असं, म्हणजे भोपळा फोडलात की डब घाला आणि 2 मिनिटांनी हे करा, काहीतरी असं आहे तर पाळूया ना. तर सगळा भोपळा बघा सासूबाईंनी असा मस्त कट करून घेतला आणि किसणी घेतले खोबरं किसायचे आणि त्याच्यावरती मस्त असा भोपळा किसून घेतायत त्या. आणि ह्या बघा ह्या साईडला दिसतात ना, ह्या भोपळ्याच्या बिया आहेत. तर ह्या मस्त <clears throat> उन्हातनं वाळवायच्या आणि मस्त सोलायच्या आणि खायच्या. शेंगदाण्यासारख्या एक नंबर लागतात. कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करा. तर आता आम्ही भोपळा सगळा किसून घेतो. तर चला आता किसून झाल्यावरतीच बघूया. बघा आता सगळा भोपळा छानपैकी किसून घेतलेला आहे. आता एक मोठी कढई घेतल्या, जेणेकरून पीठ त्यात हलवायला यायला पाहिजे, अशी मोठी कढई घ्या. आणि मोठ्या कढईमध्ये बघा एक तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे. ते चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा किलो गूळ घेतला आहे. बघा तेवढा भोपळा आहे त्या कढईमध्ये आहे तेवढा, त्याच्यासाठी अर्धा किलो गूळ घेतला आहे. आणि ते गव्हाचं पीठ जसं लागल तसं त्याच्यामध्ये टाकायचं थोड्या वेळानं. थांबा मी दाखवतो. तर आता बघा गूळ थोडा विरघळलेला आहे. त्याच्यामध्ये सुंठ आणि वेलची पावडर ही अशी माझ्याकडे कायम अशी काचेच्या बरणीमध्ये बनवलेली असते, म्हणजे कधी काहीतरी पटकन बनवायचं असेल शिरा वगैरे तर लगेच टाकायला येते. तर बघा आता गूळ चांगला विरघळून झालेला आहे बघा त्याच्यामध्ये. आता सगळा भोपळा किसून घेतलेला त्याच्यामध्ये आता आई टाकून घेत आहेत. तर बघूया आता आपण. तर बघा सगळा भोपळा त्याच्यामध्ये टाकून घेतलाय. आता चांगला भोपळा शिजूपर्यंत थांबायचा आहे हलवत हलवत, कारण खाली लागायला नको. एक 10 मिनटं लागतील बघा भोपळा चांगला शिजायला. बघा 10 मिनिटानंतर बघा भोपळा आता मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पीठ टाकूया. पण गॅस बंद केला, भोपळा शिजला. भोपळा शिजल्यानंतर गॅस बंद केला मग. आणि आता पीठ घेतले थोडं थोडं करून त्याच्यामध्ये टाकून घेते.
पुढे ये.
आता सगळं हलवून झाले, जरा जरा पाण्याचा हात लावायचा आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. बघा इकडं सासूबाई पण मळतात, इकडं मी सगळं कढईचं काढून देतोय. कढईत पण अजून थोडंसं पीठ आहे. मग छानपैकी मळून झालं की पाण्याचा हात लावून थोडा वेळ ती 15-20 मिनटं ठेवायचं मुरायला. तुमच्याकडं केवढा वेळ असेल तेवढं ठेवा, अर्धा तास असेल तर अर्धा तास ठेवलं तरी चालतं. एकदम चांगले मुरतात आणि घाऱ्या टम्म फुगतात. मग बघा एक कॅरी बॅग घेतले, त्याला थोडंसं अगोदर तेल लावलं, मग पाणी लावलं आहे आणि त्याच्यावरती पाण्याचा हात लावून लावून मस्त घाऱ्या थापून घेतात सासूबाई. मी बसले तळायला. तर तुमच्याकडं खसखस असेल तर खसखस लावा, नसेल तर पांढरे तीळ लावले तर अतिउत्तम, एकदम छान लागतं. असं काही नाही, तीळ आणि खसखस दोन्ही पण असले तरी चालतं. तर बघा सासूबाई इकडं थापून देतात, तिकडं मी तळतोय, पोरांचं तिकडं खायचं चालू आहे. घाऱ्या बघा कशा टम्म भोपळ्यासारख्या फुगलेल्या आहेत. जेवढं ते गुळाचं वगैरे पाणी झाले तेवढंच पाणी जास्त घालून कमी गोड होतात, तेवढ्याच पाण्यामध्ये मस्त पीठ भिजवायचं आणि एकदम छान आणि मऊ लुसलुशीत घाऱ्या होत्यात. म्हणजे ज्यांना दात नाहीत ते पण अगदी आरामात खातील अशा मस्त मऊ घाऱ्या होतात. तुम्ही वेळात वेळ काढून माझी घाऱ्यांची रेसिपी बघितली तर तुम्ही नक्की बनवून बघा, कारण एकदम सोपी पद्धत आहे आणि लई छान घाऱ्या लागतात, मऊ पण होतात आणि एकदम छान. त्या थोड्याशा जाडच थापायच्या असतात, पण पीठ एकदम शिजतं तळताना. तर तुम्ही खूप छान माझ्या घाऱ्या झालेल्या आहेत, तर तुम्ही नक्की बनवून बघा.